हं? तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अ, जे लोकांचं जे अंधश्रद्धा आहे की हा साप अ, लाखो करोडोंनी विकला जातो मांडूळ जातीचा, त्या सापाविषयी मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. काल रात्री दहाच्या दहा ते अकरा या दरम्यान आम्ही रेस्क्यू केला होता. त्यावेळेस आम्ही व्हिडिओ काढू शकलो नाही, अ, कारण रोडला आलेला होता साप, त्यामुळे आम्ही तिकडून लवकर निघलो आणि तो रेस्क्यू केलेला आहे केस्तनगावमध्ये. तर निसर्गामध्ये आता सोडण्यासाठी आलेलो आहोत, तर याच्याविषयी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. अतिशय शांत जातीचा आहे हा साप. त्याचे तोंड आणि त्याची शेपटी ही सेम दिसते, त्यामुळे लोकांमधील गैरसमज आहे की हा साप सहा महिने ह्या तोंडाने चालतो आणि सहा महिने ह्या तोंडाने जातो. ह्या सापाचा जो आढळ आहे तो पूर्णपणे बऱ्याच वेळा तो अ, जी दगडांची जी फटी आहेत आणि शेतीमध्ये व जी जमिनीखाली तो राहतो, मातीमध्ये राहतो, त्यामुळे हा जमिनीखाली जाण्याकरता शेपटीने वापर करत असतो. त्यामुळे लोकांना वाटतं की हा साप सहा महिने ह्या तोंडाने चालतो आणि सहा महिने त्या तोंडाने चालतो. तर हे सगळे गैरसमज आणि अंधश्रद्धा आहे. आणि लोकांचं असंही म्हणणं आहे हा साप चावल्यानंतर सहा महिने उतरत नाही, त्याची जी सूज आहे ती सहा महिने उतरत नाही. हा साप मुळात बिनविषारी आहे, तर चावल्यानंतर विषाचे परिणाम होणारच नाही. त्यामुळे ही सगळी अंधश्रद्धा आहे. आणि बऱ्याच वेळा लोक अंध अंधश्रद्धा पोटी या सापाला बंदिस्त करून ठेवतात की हा साप लाखो करोडामध्ये विकला जातो. हे सगळे एक अंधश्रद्धा आहे. त्यामुळे या सापाला कुणीही बंद करून ठेवू नका. जर आपल्याला कुठं अडून आला तर आपल्या जवळच्या प्राणीमित्राला कॉल करा, ते नक्कीच तुम्हाला मदत करतील. आणि या सापाचे जे वजन आहे, लोकांची अशी अंधश्रद्धा आहे की या सापाचे जेवढे वजन तेवढा पैसा. तर हा साप जास्तीत जास्त दोन किलो वजना एवढा भेटू शकतो. लोकांची अंधश्रद्धा अशी आहे की हा साप आपल्याला अ, तीन किलो, चार किलो, पाच किलो, म्हणजे जेवढे जेवढं काही याचं वेट आहे, जेवढं वेट भेटन तेवढा आपल्याला पैसा भेटतो. ते एक निव्वळ अंधश्रद्धा आहे आणि कुणी ह्याला जवळ जवळ बाळगण्याचा प्रयत्न करू नका अशी नम्र विनंती, कारण या सापापासून आपल्याला काहीही फायदा नाही आहे. ओके, जर आपण त्याला बंदिस्त करून असंच ठेवत राहिलो तर सापाचे प्राण जातील. त्यामुळे कुणी या सापाला जवळ बाळगण्याचा प्रयत्न करू नका.
तर मित्रांनो, आमचा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर नक्की करा.